तर मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला कोणता आहे? रायगड, राजगड की हरिश्चंद्रगड? आणि महाराष्ट्रातील सर्वात कठीण चढाई असणारा किल्ला कोणता आहे? तर आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला घेऊन जाणार आहे महाराष्ट्रातील पाच सर्वात उंच किल्ल्यांच्या सफरीमध्ये. तर ही केवळ उंचीची गोष्ट नाही, तर तिथल्या संघर्षाची, पराक्रमाची आणि इतिहासाने भरलेल्या खुणांची गोष्ट आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर नंबर एक वर येणारा किल्ला आहे साल्हेर किल्ला. या किल्ल्याची उंची पाच हजार एकशे बहात्तर मीटर उंच असून हा किल्ला आपल्याला नाशिक जिल्ह्यात पाहायला मिळतो. हा किल्ला केवळ महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला नाही, तर मराठ्यांच्या शौर्याचा एक अमर पुरावा आहे. कारण या किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी मोठा रणसंग्राम करून जिंकले होते. म्हणूनच साल्हेरची लढाई ही मराठ्यांच्या इतिहासातील सर्वात मोठी लढाई होती. या गडावर आजही आपल्याला पाण्याच्या जुन्या टाक्या, गुहा आणि भग्नावशेष पाहायला मिळतात. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे इथून आपल्याला सह्याद्रीचं विनायभंग दृश्य पाहायला मिळतं. नंबर दोन वर आहे कळसुबाई शिखर. हा जरी किल्ला नसला तरी महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे. या शिखराची उंची पाच हजार चारशे फूट उंच आहे. म्हणूनच याच्यावर चढताना ट्रेकिंगची खरी कसोटी कळते. या शिखरावरलं कळसुबाई देवीचं मंदिर भाविक आणि ट्रेकरसाठी या दोघांसाठी सुद्धा खूप महत्वाचे आहे. म्हणूनच या देवीच्या दर्शनासाठी दरवर्षी पर्यटकांची इथे गर्दी असते. या शिखरावर चढताना आपल्याला लोखंडाच्या शिड्या, खड्या वाटा आणि निसर्ग सौंदर्य अनुभवायला मिळतं. नंबर तीन वर आहे कुलंग किल्ला. या किल्ल्याची उंची चार हजार नऊशे तेरा फूट उंच असल्यामुळे हा ट्रेकरसाठी एक खतरनाक चॅलेंज बनतो. कारण कुलंग किल्ल्यावर पोहोचणं एखाद्या युद्धापेक्षा कमी नाही. हा किल्ला मराठ्यांच्या रणनीतीत एक महत्वाचा किल्ला मानला जातो. हा किल्ला अत्यंत उंच आणि अवघड चढाईमुळे तुम्हाला या किल्ल्यावर जाण्याआधी अनुभव घ्यावा लागेल. एकदा तुम्ही या पठारावर पोहोचला की इथून दिसणारा तुम्हाला निसर्ग तुम्ही कधीही विसरू शकत नाही. नंबर चार वर आहे हरिश्चंद्रगड. चार हजार सहाशे पंचावन्न फूट उंच असलेला हा किल्ला. या किल्ल्यावर गेल्यावर तुम्हाला कोकणकडा पाहायला मिळते. या कोकणकडा चार हजार फूट खोल आहेत. ह्या पाहिल्यानंतर तुम्हाला एक वेगळाच अनुभव मिळतो. हरिश्चंद्रगड हा एक निसर्ग सौंदर्याने नटलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे. या किल्ल्यावर तुम्हाला बाराशे वर्ष जुनं हरिश्चंद्रेश्वर मंदिर पाहायला मिळतं आणि या गडावर तुम्हाला केदारेश्वर गुहा आणि जुन्या पाण्याच्या टाक्या सुद्धा पाहायला मिळतील. इथल्या कोकण कडाहून दिसणारा सूर्यास्त इथलं सर्वात मोठं आकर्षण आहे. हा किल्ला कोणत्या काळात बांधला गेला याचा स्पष्ट उल्लेख नाही, पण यादव काळात याची माहिती सापडते. नंबर पाच वरचा किल्ला पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नंबर पाच वर येतो अलंग किल्ला. चार हजार पाचशे पंच्याहत्तर फूट उंच असल्यामुळे या किल्ल्यावर पोहोचणं म्हणजे शारीरिक आणि मानसिक ताकदीची कसोटी. या किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला गिर्यारोहण आणि रॉक क्लाइम्बिंग करावी लागते. या गडावर आपल्याला प्राचीन पाण्याच्या टाक्या, गुहा आणि इतर अनेक अवशेष पाहायला मिळतात. इतिहासात असं सांगितलं जातं की हा किल्ला पहिले गुप्त लढाई जिंकण्यासाठी बांधला गेला होता. तर मित्रांनो, तुम्हाला ही उंच गडांची सफर कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांग. जर तुम्हाला या पाच किल्ल्यांपैकी एक किल्ला निवडायचा असेल आणि तुम्हाला या किल्ल्याची पूर्ण चढाई करण्याची संधी मिळाली तर तुम्ही कोणता किल्ला चॉईस कराल ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जय महाराष्ट्र.